श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या पावन अशा नामाच्या सुरुवातीने दत्तदर्शनाची सुरुवात करतो. आपण चाललो आहे नरसोबाची वाडी दत्तस्थान येथे. हे मंदिर महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील कृष्णा नदी आणि पंचगंगा नदीच्या संगमावर वसलेले आहे. या ठिकाणाला नरसिंहवाडीही म्हटले जाते. सांगली जिल्ह्यामधील मिरजहून आम्ही नरसोवाडीला जात असताना वाटेत कृष्णा नदी येते. येथील शेती व नदीमुळे निसर्ग वातावरण मनाला प्रसन्न करते. नरसोवाडी क्षेत्रात प्रवेश करताना भव्य अशी कमान लागते. लगेच आतील बाजूस सुसज्ज असे बस स्टँड आहे. नरसोवाडी मिरजपासून सोळा किलोमीटर व कोल्हापूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. हे बस स्टँड मुख्य मंदिरपासून पाच मिनिट अंतरावर आहे. सांगली कोल्हापूरवरून कायम बस ये जा करत असतात. रेल्वेने येणार असल्यास मिरज जंक्शन व जयसिंगपूर रेल्वे स्टेशन हे जवळ आहे. येथील खवा पेढे व बासुंदी सुप्रसिद्ध आहेत. येथे उत्तम व स्वादिष्ट असे हॉटेल्स आहेत. येथे सुसज्ज असे पार्किंग सोय तसेच भाविकांसाठी राहण्यासाठी यात्री निवास आहे. येथे रोज महाप्रसाद असतो. येथून वाहणाऱ्या कृष्णा नदीला नमस्कार करून आम्ही दत्तगुरूंच्या पादुकांचे दर्शन घेतले. या पादुका पाहून मन प्रसन्न होते. दर्शन घेतल्यावर आम्ही मंदिराच्या भोवती प्रदक्षिणा घातली. प्रदक्षिणा घालत असताना मागील बाजूस तीर्थ मिळते. या मंदिर क्षेत्राभोवती भरपूर विविध मंदिरे आहेत. येथे रोज आरती होते. प्रत्येक गुरुवारी आणि पौर्णिमेला येथे भाविकांची गर्दी असते. येथे दर बारा वर्षांनी कन्यागत महापर्वकाल सोहळा असतो. नदीच्या कडेला दगडी पायऱ्या ह्या नदी संगमापर्यंत आहेत. या नदीच्या संगमामुळे येथील परिसर छान दिसतो. हे संगम घाट अत्यंत पवित्र आहे. श्री दत्तप्रभूंचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांनी कृष्णा व पंचगंगा नदीच्या संगमावर तब्बल बारा वर्षे तपश्चर्या केली आहे. श्री नरसिंह सरस्वती स्वामींच्या पावन वास्तव्यामुळे या क्षेत्राला नरसिंहवाडी म्हणून ओळखले जाते. नरसोवाडी क्षेत्रामध्ये फिरत असताना भरपूर येथे पाहण्यासारखे आहे. तुम्ही कधी या साईडला आला तर नक्कीच या मंदिराला भेट द्या. धन्यवाद.